अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
शिरोली पुलाची येथे पूर्व वैमनस्यातून दाम्पत्यासह मुलावरही ऐडक्याने हल्ला झाल्याने दोघे जखमी झाले, तर मुलगा थोडक्यात बचावला. शिरोली पोलिसांनी धाव घेऊन आरोपीस पकडण्याचा प्रयत्न केला असता तो फरार झाला. हा हल्ला रात्री 10 वाजण्याच्या सुमारास झाला. घटनास्थळावरून मिळालेल्या माहिती अशी की पुलाची शिरोली तालुका हातकणंगले येथील दिगंबर रघुनाथ कांबळे वय वर्ष 40, आरती दिगंबर कांबळे वय वर्ष 35 व मुलगा वल्लभ दिगंबर कांबळे वय वर्ष 11 हे सर्वजण जेवणानंतर शतपावली करत सब्र मल्टी ऑनलाईन सर्व्हिसेसच्या समोर आले असता दबा धरून बसलेल्या टोळक्याने हा हल्ला केला. या हल्ल्यात दिगंबर कांबळे, आरती कांबळे हे दोघे जखमी झाले, तर मुलगा वल्लभ कांबळे हा थोडक्यात बचावला. हा हल्ला संशयित आरोपी वैभव बेडेकर वयवर्ष 25, साहिल बनगे हे दोघे राहणार लाल बहादूर हॉस्पिटल सोसायटी सावंत कॉलनी, गणेश सिद्रुक व एक अनोळखी या चौघांनी हा प्राणघातक हल्ला केला. त्यांनी एडक्याने हल्ला केल्याने दिगंबरवर या चौघांनी वर्मी वार केल्याने त्याच्या डोक्यात, हातावर तर हाताच्या बोट तुटले असल्याचे समजते. फरार संशयित आरोपीचा पोलीस शोध घेत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ माजली आहे.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia 24, सदैव तत्पर.